सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नामधारक तुझे काष्ठ सुख पसरोनी बिंदू एक मागता अपार वैश्वर.
तर आज शुक्रवार आहे, गुरुचरित्र पारायणाची सांगता आहे आणि मी नेहमी गुरुचरित्र पारायणाची सांगता नैवेद्य दाखवण्यापूर्वी, आरती करण्यापूर्वी 53 अध्यायातील शेवटच्या ह्या 5 ओव्या आहेत किंवा 5 ओळी आहेत त्या मी वाचायच्या ठेवते.
श्री गुरुरायाचे तवचरण सिद्ध मोहिते करू वंदन. नामधारका करू नमन ऐसी करी नारायण. श्री गुरु रूपी नारायण विश्वंभरा घेऊन धारण आपण आपले जाऊन गुण शिष्यरूपे क्रीडती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती सिद्ध नामधारक संवादे द्विपंचादश अध्याय सारे अवतरिका नाम त्रिपंचादशतमोऽध्याय.
त्या वाचल्यानंतरच मग आरती करते, नैवेद्य दाखवते आणि ग्रंथ हलवते जागेवरून. तर अशा पद्धतीने आज मी नैवेद्य आरती केली. संपूर्ण माहिती पुढे तुम्हाला दिसेल. आणि आज आपल्या घरात मी हेही सांगणार आहे की जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची सेवा आपल्या घरात कशी करायला हवी.
श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र संपूर्णम. ओम तत्सत, ओम तत्सत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मी आज नैवेद्य केलेला आहे, वरण केलेलं आहे, शिखरण आहे केळाचं, भात, बटाट्याची भजी, घेवड्याची शेंग जी महाराजांना फार आवडते, आणि चपाती आणि कुरडई. तर हा संपूर्ण स्वयंपाक कांदा लसूण विरहित आहे, ज्यामध्ये कशातही कांदा लसूण वापरायचा नाही. जेव्हा आपण गुरुचरित्राच्या संगती दिवशी आपण नैवेद्य बनवतो त्यात कशातही कांदा लसूण नसावा. तर एक ग्रंथासाठी नैवेद्याचं ताट भरायचं आहे, एक महाराजांसाठी भरायचं आहे आणि एक आपल्या देवाऱ्यासाठी भरायचं आहे. तर मी हा नैवेद्य असा का भरला आहे, तर हा नैवेद्यानंतर मी 2 गायींना खायला घालते, कारण की आपल्याला गाईला अन्न खायला घालायचं असतं. आणि संपूर्ण नैवेद्य भरला नाही याचं कारण असं की गाईंना हे भात कुरडी वगैरे काही चारत नाहीत, फक्त परत चपात्या द्यायच्या असतात. त्यामुळे मी भरलं नाही आणि मी घरात एकटीच खायला आहे, मिस्टर कामावर गेलेले असतात. त्यामुळे हा नैवेद्य परत संपूर्ण भरून थंड करून वाया घालवू शकत नाही. त्यामुळे मी एक स्वामींना, एक गुरुचरित्र ग्रंथाला आणि हा जो आहे तो आपल्या देवाऱ्याला म्हणजे देवाऱ्याला कुळदेवींना दाखवून नंतर मी गाईला खायला घालते. या पद्धतीने करायचं आणि नंतर ग्रंथ उचलून आपल्या कपाळी लावायचा. अशा पद्धतीने सांगता करायची आहे.
आणि सांगता झाल्यानंतर आज संध्याकाळी तुम्ही एकदा विष्णू सहस्त्रनामाचं वाचन जरूर करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम वाचन करायचं.
आणि आरतीसुद्धा करायची आहे.
आज ग्रंथ उचलायचा नाही, उद्या सकाळी उचलायचा. तर आता आपल्या घरात श्रीयंत्र असेल, प्रत्येक स्वामी सेवेकरीच्या घरात श्रीयंत्र असेल, तर श्रीयंत्र नुसतं घरात असलं की आर्थिक परिस्थिती सुधारते असा गैरसमज दूर करा. पण श्रीयंत्र घरात स्थापन केलं तरी ते एक यंत्र आहे आणि हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं बसण्याचं आसन आहे. तसेच श्रीयंत्र हे खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी. लक्ष्मीला आपल्याकडे खेचून घेतं, आकर्षित करून घेतं. पण कधी जेव्हा आपण त्याची सेवा रुजू करतो, जेव्हा आपण सेवा करतो. एकदा श्रीयंत्र आणलं मग ते तिजोरीत, कपाटात किंवा व्यवसायाच्या कुठल्याही ठिकाणी ठेवलं की लगेच आर्थिक भरभराट होते असा गैरसमज दूर करा. कोणतीही सेवा आधी करावी लागते, त्यानंतर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यासाठी काय करायचं आहे, जर श्रीयंत्र तुम्ही आणलं असेल तर श्रीयंत्राची सेवा देखील आपल्या घरात झाली पाहिजे. तर श्रीयंत्र हे तुम्हाला सांगितलं की लक्ष्मीचं प्रतीक आहे किंवा आसन आहे भगवान विष्णूंचं त्यांचं. तर तुम्ही कितीही गडबडीत असला तरीही देवपूजा करताना तुम्हाला दररोज श्रीयंत्राला धूप दीप ओवाळायचा आहे.
पांढरं फूल अर्पण करायचं आहे. दररोज श्रीयंत्र धुण्याची गरज अजिबात नाही, कारण आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू हे त्याच्या कोणांमध्ये अडकलेलं असतं आणि ते स्वच्छ होत नाही. परत त्याच्यावर कुंकू वाहिलं की त्याचे डाग पडतात. त्यामुळे श्रीयंत्र दररोज स्वच्छ करण्याची गरज नाही. पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला किंवा मंगळवार शुक्रवारी कोणत्याही दिवशी तुम्ही अभिषेक करू शकता. जल अभिषेक करा, दुधाने केला तरीही चालेल. तर या पद्धतीने एकदाच महिन्यातून धुवायचं आहे. दररोज फक्त धूपदीप ओवाळायचं आहे. पण धूपदीप नुसता ओवाळला की श्रीयंत्राची सेवा झाली का, तर नाही. तर मी तुम्हाला पाठीमागे अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करावे, देवी अष्टोत्तर शतनामावली म्हणून, किंवा आपला कमलात्मक मंत्र आहे, त्याचबरोबर आपलं श्रीसूक्तचे 11 वेळा पाठ करून कसं करावं, तर हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच मी अपलोड केलेले आहेत. आता कुंकुमार्चन हे एका विशिष्ट दिवशी केलं जातं, जसं की दुर्गाष्टमी असेल, पौर्णिमा असेल किंवा बऱ्याच जणी शुक्रवारी, मंगळवारी जसं वेळ मिळेल तसंही कुंकुमार्चन करत असतात. पण ही सेवा आहे जी आपण जशी स्वामींचा जप करतो किंवा स्वामीचरित्र सारामृत वाचतो, तसंच श्रीयंत्राची ही नित्यसेवा आहे. तर ही नित्यसेवा अगदी तुम्ही कधीही देवपूजा करताना करू शकता किंवा श्रीयंत्र सेपरेट तुम्ही एखाद्या पाटावरती मांडून त्याच्या शेजारी तुपाचा दिवा लावून किंवा साधा तेलाचा दिवा लावून तुम्हाला काय करायचं आहे, धूपदीप लावायचा आहे आणि त्यानंतर सेवा श्रीयंत्राची करायची आहे. दररोज ही सेवा करा, तेव्हाच ते श्रीयंत्र कार्य करेल. तर सेवा काय आहे मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकात जे संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र आहे, व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नोमिति विक्रम संकर्षणो अनिरुद्ध च शेषाद्रिपतिरेव च, तर हे जे आहे तर ते तुम्हाला वाचन एकदा करायचं आहे. श्रीसूक्तचं पठण तर दररोज आपल्या घरात झालं पाहिजे. श्रीसूक्त हे खूप प्रभावशाली आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि श्रीसूक्तचं पठण झालंच पाहिजे. सकाळी करा, संध्याकाळी करा, ही सेवा तुम्ही कधीही करा, शक्यतो सकाळचीच करायची, मी सकाळी करते. एकदा व्यंकटेश स्तोत्र, एकदा श्रीसूक्तम करायचं आहे. कुबेर मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत तर ते 16-16 वेळा किंवा 24-24 वेळा म्हणायचं आहे. तर कुंकुमार्चन सेवा ज्यांना करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला तरी जरूर करा, मंगळवारी शुक्रवारी सुद्धा करा. पण काहीच शक्य नाही त्यांनी ही सेवा जरूर करा, कारण की तुम्ही फक्त श्रीयंत्र आणलं की त्याने लगेच तुमची आर्थिक भरभराट होईल असं नाही. त्यासाठी तुम्हाला आधी त्या श्रीयंत्राची सेवा करावी लागेल, कारण श्रीयंत्र हे तेवढंच महत्त्वपूर्ण आहे आणि श्रीयंत्र हे आपल्या घरातील वातावरण शुद्ध करत असतं.
आपल्या घरातील अलक्ष्मीचा नाश करत असतं. शुभलक्ष्मीचा निवास आपल्या घरात होतो जेव्हा आपण श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरात करत असतो. कुटुंबातील ताणतणाव कमी होतो, घरातील वातावरण मंगलमय होत असतं, वास्तुदोष नाहीसे होत असतात. श्रीयंत्राच्या सानिध्यात अगदी मनाला मनशांती लाभत असते. श्रीयंत्राचं पूजन दररोज आपल्या घरात केल्यामुळे आरोग्य सुधारतं, समृद्धीची प्राप्ती होते, ग्रहबाधेचे दोष दूर होतात, लक्ष्मी येण्याचे अनेक मार्ग रिकामे होतात. पण त्यासाठी तुम्हाला आधी त्याची सेवा करणं गरजेचं आहे. आणि सेवा मी तुम्हाला आत्ता सांगितली, श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचं पठण दररोज करायचं. श्रीयंत्रावर कमळगठ्ठ्याची माळ अर्पण करायची आणि तुळशीच्या माळेवरती हे सारे जप करायचे आहेत. बरेच जण कमळगठ्ठ्याच्या माळेवर सुद्धा जप करतात, पण गुरुमाऊली असं म्हणतात की तुळशीची फुलं कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर अर्पण करून श्रीयंत्राकडे बघत हे जप मंत्र तुम्हाला करायचे असतात. त्यामुळे तुळशीच्या माळेवर करा. 108 वेळा ज्यांना करायचे आहे, ज्यांना 16, 21 वेळा मंत्र जप करायचा आहे त्यांनी हात जोडून केलं तरी चालेल.
त्याचबरोबर कुळदेव आणि कुळदैवताचा मानसन्मान, कुंकुमार्चन विधी हे आपल्या केंद्रातील बघा पुस्तक आहे. जसं नित्यसेवेचं पुस्तक आहे तसंच हे पुस्तक देखील आहे. तर हे पुस्तक तुम्हाला जर उपलब्ध झालं तर जरूर हे पुस्तक केंद्रातून घ्या. यामुळे खूप सोपं होऊन जातं की अगदी तुमचे कुळदेव कुळदेवी ह्यांचा मानसन्मान वर्षातून कसा करावा संपूर्ण माहिती याच्यात दिलेली आहे. हे पहा. तसेच प्राणायाम, आचमन, मंगल तिलक कसं करावं, कुंकुमार्चन विधी कसा करावा, त्यासाठी अष्टोत्तर नामावली कशी वापरावी, श्रीयंत्राची सेवा कशी करावी, अशा एक ना अनेक आपल्या सर्व श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, श्री राजराजेश्वरी या 3.5 शक्तिपीठांच्या सेवेची माहिती याच्यात दिलेली आहे. तर जरूर तुम्हाला केंद्रात उपलब्ध झालं तर हे पुस्तक घ्या, अवश्य घ्या. खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आहे, ज्यामुळे आपण नवरात्रीत असेल आपल्या आई भगवतीची सेवा करू शकतो.
श्रीयंत्राची आपण सेवा करतो ती महालक्ष्मीची सेवा झाली, पण मंगळवारी किंवा शुक्रवारी या आठवड्यातील दोन्ही वार जे देवींचे आहेत त्या वारी तुम्ही कुलस्त्रीने आपल्या घराच्या कुळदैवतेची सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे. त्याबद्दलही मी व्हिडिओ आधी खूप अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जरूर पहा आणि जरूर आपल्या कुळदेवीची सेवा करा. आणि अजून एक आहे की आपल्या हातात चिमटभर कुंकू घ्यायचं आणि त्यावर श्रीसूक्त पठण करायचं आणि ते कुंकू आपल्या कुळदेवीच्या चरणी अर्पण करायचं, त्यानंतर ते आपल्या मस्तकी लावायचं. त्यामुळे आपल्याला सकाळी शुभस्पंदने आपल्या अवतीभोवती जाणवतात आणि सहनशीलता जी स्त्रियांमध्ये असतेच पण ती अजून वाढते व आपल्याला योग्य निर्णय घेण्याची क्षमता येते असं गुरुमाऊली म्हणतात. त्यामुळे दररोज ही सेवा जरूर करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.